नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, Trupti Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आता पावसाला सगळीकडे हळूहळू सुरुवात झालेली आहे. आमच्याकडे पण एक दोन पाऊस पडून गेले, तर त्यामुळे म्हटलं चला रेड नेपियरची लागवड जी आहे ती आम्ही आमच्या शेतामध्ये करत आहोत. तर भरपूर शेतकरी बंधूंना माहिती नाही आहे की लागवड करताना नेपियरची आपण काय काळजी घेतली पाहिजे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सांगणार आहे की कुठल्याही नेपियरची लागवड करताना सगळ्यात आधी आपल्याला काय काळजी घ्यायची आहे. तर या सर्व गोष्टी जाणून घेण्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. आणि तुम्ही जर अजून आपला Trupti Farmer हा यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर शेतकरी बंधू आणि भगिनींनो, नेपियर लागवडीसाठी सगळ्यात आधी आपल्याला शेताची मशागत करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला शेताला खत टाकून सरी पाडून घ्यायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आम्ही शेताला खत वगैरे टाकून इथे सरी जी आहे ती पाडून घेतलेली आहे. तर सरासरी ही सरी जी आहे ती 4 फुटे आम्ही या ठिकाणी पाडलेली आहे. मी नेहमीच शेतकरी बंधूंना सांगत असते 3 फूट किंवा त्यापेक्षा जास्त मोठी तुम्ही सरी पाडू शकता, परंतु या ठिकाणी बघा आम्ही 4 फुटी सरी पाडलेली आहे आणि 4 बाय 2 वरती नेपियरची लागवड जी आहे ती केलेली आहे. हे बघा या बाजूच्या 2 सऱ्या ज्या आहेत त्या आमच्या लावून झालेल्या आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता दोन्ही स्टिकमधलं अंतर जे आहे ते आम्ही 2 फूट ठेवलेलं आहे आणि सरीचं अंतर जे आहे ते 4 फूट ठेवलेलं आहे. 4 बाय 2 वरती लागवड केल्यानंतर आपल्याला उत्पन्न पण अतिशय चांगलं मिळतं आणि त्याचबरोबर लागवडीसाठी बेणं देखील आपल्याला कमी प्रमाणामध्ये लागतं. तर त्यामुळे नेपियरची लागवड जर तुम्ही करत असाल तर सरी जी आहे ती सरासरी 4 फुटी ठेवा आणि दोन्ही स्टिकमधलं अंतर जे आहे ते तुम्ही 2 फूट ठेवा. 4 बाय 2 वरती जर तुम्ही लागण केली तर तुम्हाला बेणं पण कमी लागतं आणि आपलं उत्पन्न पण भरपूर प्रमाणात चांगलं निघतं. तर बेणं लावताना आपल्याला काय काळजी घ्यायची आहे स्टिकची हे मी तुम्हाला दाखवते. हे बघा या ठिकाणी स्टिक जे आहे त्या मी सोलून घेत आहे. स्टिक जे आहे त्या अशा प्रकारे सोलल्या आहेत की त्याचं मुळी फुटण्याची जी जागा आहे ती आम्ही पूर्णपणे अशी रिकामी करून घेतलेली आहे. हे बघा, तर अशा पद्धतीने बेणं जे आहे सगळं तुम्हाला सोलून घ्यायचं आहे. बेणं सोलून घेणं फार गरजेचं आहे, कारण तुम्ही जर बेणं सोलून घेतलं तर उतार जो आहे तो 100% चांगला होतो. हे बघा, तर अशा प्रकारे सगळ्या स्टिक ज्या आहेत त्या आम्ही या ठिकाणी सोलून घेत आहोत आणि त्यानंतरच त्यांची लागवड करत आहोत. स्टिक जे आहे ते आपल्याला बेणं ताजं ताजं कटिंग केल्या केल्या त्याची लागवड करायची नाहीये. तर त्याचं कारण असं आहे की या ठिकाणी तुम्ही बघू शकता की ह्या स्टिक बघा कशा प्रकारे त्याचे डोळे जे आहेत ते एकदम फुगलेले आहेत. आता या ठिकाणी हे पाचट काढल्यानंतर हा डोळा बघा आपल्याला कसा एकदम टम्म फुगलेला दिसतोय. हा टम्म याच्यामुळे फुगला आहे की 3 ते 4 दिवस कटिंग केल्यानंतर आम्ही बेणं जे आहे ते हवाबंद या प्लास्टिकच्या गोणीमध्ये पॅक करून ठेवलेलं आहे. तर हे सांगण्याचं कारण असं आहे शेतकरी बंधूंनो की भरपूर शेतकरी बंधूंना नेपियरची लागवड करायची आहे, बेणं पार्सलने मागवायचं आहे, पण त्यांना काळजी आहे की बेणं 3 ते 4 दिवस पार्सलमध्ये ट्रॅव्हलिंगमध्ये राहणार आहे गोणीत, तर बेणं जर सुकलं तर ते उतरेल का? तर शेतकरी बंधूंनो बेणं जे आहे ते आपल्याला हवाबंद गोणीमध्ये कटिंग केल्यानंतर एक 2 ते 3 दिवस ठेवायचं आहे आणि त्यापेक्षा एक 5 ते 6 दिवस जरी बेणं गोणीमध्ये राहिलं तर अशा प्रकारे कोंब जे आहे ते एकदम मोठे होतात. तर बेणं अजिबात सुकत नाही, हे माझं त्यामागचं सांगण्याचं कारण आहे.
तर तुम्ही जरी तुमच्याजवळ बेणं असेल तर एक 2 ते 3 दिवस त्याला हवाबंद गोणीमध्ये कटिंग करून पॅकिंग करून ठेवा आणि त्यानंतर लागवडीच्या दिवशीच बेणं आपल्याला अशा प्रकारे सोलून घ्यायचं आहे. शेतकरी बंधूंनो, तुमच्याकडे जर घरी बेणं अवेलेबल असेल तर ते बेणं तुम्ही न सोलताच गोणीमध्ये पॅक करा. जर तुम्ही ते सोलून गोणीमध्ये पॅक कराल तर ताजं बेणं सोलायला पण जड जातं आणि त्याचबरोबर ते गोणीमध्ये तुम्ही जर भरून ठेवलं आणि ज्यावेळेस तुम्ही गोणीतून ते बाहेर काढाल तर त्याचे कोंब अशा प्रकारे मोठे झालेले असतील आणि तुम्ही त्याचे पाचट आधीच काढल्यामुळे कोंब जे आहेत ते अशा प्रकारे उभे होतील आणि ते काढताना गोणीतून कोंब जे आहेत ते मोडून जातील. तर त्यामुळे न सोलताच तुम्ही गोणीमध्ये ते पॅक करून ठेवू शकता. आणि ज्या शेतकरी बंधूंना पार्सलने बेणं घ्यायचं आहे तर त्यांना काळजी करण्याचं कारण नाही आहे की बेणं आपलं सुकेल की नाही सुकेल. तर अशा प्रकारे डोळा जो आहे तो एकदम टम्म फुगलेला असतो. तर चला मी तुम्हाला आता दाखवते की आपल्याला बेणं जे आहे ते कशा प्रकारे सरीमध्ये लागवड करायचं आहे. शेतकरी बंधूंनो, दोन्ही स्टिकमधील अंतर जे आहे ते बरोबर 2 फूट राहण्यासाठी आम्ही या ठिकाणी 2 फुटाची ही काठी जी आहे ती तयार करून घेतलेली आहे आणि हिच्या मापावरतीच आम्ही स्टिक जे आहे ते या ठिकाणी लावत आहोत. तर मी तुम्हाला या ठिकाणी दाखवते, हे बघा, अशा प्रकारे तुम्हाला जर आडवी लागण करायची असेल तर तुम्ही आपल्या सरीच्या पोटाला कुली घेऊन त्या ठिकाणी स्टिक जी आहे ती अशा प्रकारे आडवी तुम्ही लागण करू शकता. आडवी लागण जी आहे ती आपल्याला कोरड्यामध्ये करायची आहे. सरीच्या मधोमध आपल्याला ही लागवड करायची नाहीये. सरीच्या पोटाला हे बघा एकदम खाली, सरीच्या पोटाच्या खाली म्हणजे एकदम मधोमध पण नाहीये आणि सरीच्या साईडला स्टिक ज्या आहेत त्या अशा प्रकारे आडव्या लावत आहोत. स्टिक आडवी लावताना आपल्याला काळजी घ्यायची आहे की स्टिकचा जो डोळा आहे तो वरती आकाशाकडे झाला पाहिजे. तो जर खाली गेला तर फिरून तो वरती येत नाही. तर अशा प्रकारे तुम्ही ऑस्ट्रेलियन रेड नेपियर किंवा कुठल्याही एक ज्या नेपियरला एक डोळा आहे ती अशा पद्धतीने तुम्ही लागवड करू शकता. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला जर उभी लागवड करायची असेल तर अशा प्रकारे तुम्ही उभा डोळा देखील या ठिकाणी खोसू शकता. तर या ठिकाणी उभा डोळा खोसताना बघा पूर्णपणे डोळा जो आहे तो आपण मातीमध्ये घातला आहे आणि थोडंसंच त्याचा शेंडा जो आहे स्टिकचा तो वरती ठेवला आहे. अजून एक स्टिक तुम्हाला जी आहे ती या ठिकाणी उभी खोसून दाखवतो. हे पहा, अशा प्रकारे स्टिक जी आहे ती आपल्याला उभी खोसायची आहे. स्टिक ज्यावेळेस तुम्हाला उभी लागवड करायची आहे नेपियरची तर त्यावेळेस सरीला पाणी भरून घेणं गरजेचं आहे. आता आम्ही नेपियरची लागवड जी आहे ती आडव्या पद्धतीने करत आहोत, त्यामुळे आम्ही नेपियर जे आहे ते कोरड्यामध्ये लावत आहोत. तर तुम्ही जर उभी तुम्हाला नेपियरची लागवड करायची असेल तर सऱ्या आधी ओल्या करून घेणं फार गरजेचं आहे, जेणेकरून तुमचं उभं लावलेलं जे नेपियर आहे ते चांगल्या प्रकारे फुटेल. तर शेतकरी बंधू आणि भगिनींनो, अशा प्रकारे नेपियरची लागवड जी आहे ती तुम्हाला करायची आहे आणि मी तुम्हाला सांगितलेलंच आहे की आपल्याला नेपियरची लागवड करताना काय काय काळजी घ्यायची आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.